ए, तिला दुर्वाताईला खेळू दे ना थोडं. ए, त्याचा झोका हळूच झाला, त्याला झोका दे का दुर्वाताई. दे अजून फास्ट, अजून मोठ्यान दे. मज्जा वाटते का? का मज्जा वाटते का? हे मज्जा. हां, कोण मी नाही, छोट्या बाळांसाठी असते, माझ्यासाठी नसते ती. दूर जाईल बस. हां, कुठे दोन लिका मी? भक्ती, दुर्वाल खेळू दे. दीदी जागेवर तुझा उठ ग. तू झोका दे. नीट नी व्यवस्थित दे. तसं असते का दुर्वाताई? असं देत आहे का बागवर? मागून दे, मागून मागून ढकलायचं त्याला.
चला बस आता दुसरं खेळा रे. ए बस चेंज करा आता, याच्याकडे जा. चेंज करो चेंज. हां शिवदाद्या, भक्ती दिदी तू इकडे या. भक्ती भक्ती, हे यार याचा बूट कसा झालाय बघ ना तुझा. चल इकडे दिदीसोबत ये बाब्या, इकडे ये दिदीसोबत ये ग ताई. हां जा मग ते आपलं जे हे तिथं जा. हे इथं तिथं ती काय आपली बॅग आणि ते ती बॅट आणि ते. काय बस आलो येईल घेऊन. नाही आहे तीच सेम. दुर्वा ताई तिकडे कशाला नेते? दुर्वा राहू दे, तिथं काय अडचण आहे? तिथं काय होतं? हां होतं तिथंच राहू दे की. पलीकडच्या ह्याच्यावर ठेव, पलीकडच्या त्याच्या पलीकडच्या ठेव. कशाला आगावचे कुठं नाही करते पोरगी. आले मज्जा येते की खेळ, मजा येते की नाही. चक्कल नीट बस. ए दुर्वा ये ग. दुर्वा बस एकदा. थांब थांब, हळूहळू पिऊ दे नीट.
हे चिप्स खाता खाले? चिप्स खाऊंगी क्या चिप्स? क्षमा माने ते माझा मित्र आहे. हा खा की आपण पर सध्या सध्या एवढं सध्या. हे ते खाली टाकू नका. कसले ते. फुलवे फुलवे बस ना दुरा तू, दुरा तू बस की बस, हाय जागा, खाली बसू नको.
शिरू काय झालं? शिरू काय झालं? चक्कर येते का? थांबव का मग? बल बल थांबव तू. सगळे थांबवा, नाही तर उलटी वगैरे होईल नाही तर. सगळे थांबवा आणि आता इकडे जा, याच्यावरती जा. भक्ती घसलन गुंडी खेळायला, घसलन गुंडी खेळा सगळे. इस पे जाओ. चक्कर येते का मग? तू खाली बच. जा ते आपल्या बॅग जवळ जाऊन बस. बाबड्या गेली का चक्कल? बघते ते भरका असेल. इकडे चाला फक्त, आता घसरू नका. दुर्वा घसली मग त्या चिखलान पळता का काय? ए, इकडं तिकडं नाही शिर. ये ये ये.
जाय. लस पियायला ये म्हणलं माय आणि लस. ए ए बाबे, तोतले बाबे, ए इकडे इकडं इकडे या, खाली या, थांबा. शिरो शिरो, ए बाबी श्रेयांश, इथून ये, इथून ताईच्या मागे. दुर्वा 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 दुर्वा, असं काय करती? ये ग बोबले. दुर्वा, ते कपडे कसे व्हायले तुमचे? मग आता घसरणगुंडी नका खेळू. तुला जायचं? अरे हे बघ.
काय झालं?
फिरवताना लागलं गोल.
काय?
ते गोल फिरताना लागलं ग.
लागतंय का ते? मला शिवला लागलं ना, मला शिवला लागलं.
लय अर्जंट आहे का तुला?
हा.
ये इकडे इकडे. हां, बा. हे बघ हे.
जाऊ का फिरून येऊ का आपण?
ए, इकडून रे, इथून जायचं. हे दादूच्या मागं जा, शिरूच्या मागं जा, इथून जा, जा इथून. टुपू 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 टुपू, इथून इथून ये बाबडी. हां या. हां होऊ दे आता, काय नाही, जाऊ दे, मग नंतर धुता येते. हे यार सगळं भलवतोच लय तोतल्या, तुझे भलके पाय यायला लागतात. परत या, परत या, जा. आली का श्रेयांश? जा ये की बघती.
ए आता लास्ट हा, शेवट शेवट. ए आता शेवट या आणि इथं बाय बाय करा आणि बंद करू.
कधी येता?
हां, रूमला जाऊ की 5 मिनिटात.
रेकॉर्डिंग करायला का?
लाईव्ह. ए ये की बाळ्या,
कोण आहे?
माझा मित्र आहे.
इंस्टाग्रामवर आहे लाईव्ह?
नाही, हे यूट्यूब
युट्यूबला कसं लाईव्ह?
यूट्यूबला.
किती जण पाहतात?
आता सध्या तर एकच जण आहे. ए आता शेवट शेवट हा, आणि बाय बाय करा आणि स्टॉप. हां बाय. ये रे बाबू श्री, थांब. श्रेय बाबू बाय बाय कर.
त्याला कुठं सोडायचं आता?
चल ये, ये रे, ये ग पटकन. हो रूम पे जा रे क्या?
झालं शेवट.
चला शेवट बाय बाय करा.
Bye bye.
आणि जायचं का घरी? जायचं का खेळायचं अजून? बाबा जातील नाही तर त्यांच्या घरी, मग कसं कराल? आता काय खेळायचं?
आहे ना जेवायला, खायला काहीतरी आहे ना.
हां हां, कुठे? आपल्याकडं? त्याच्यात मम्मीने दिलं काय?
हा, हात धुवायचे मला.
खायचं का मग तुम्हाला? मग हे पाणी आहे की, हात धुवा आणि खा. त्याच्यात ते पाणी आहे, या बॉटलमधल्या पाण्यानं हात धुवा, एका बॉटलमधल्या हात धुवा आणि खा. तुम्हाला बूट नको काढू, राहू दे राहू दे, बूट काढायचं काम नाही इथं बाब्या. काही बूट नको काढू, हात धु. ए तिच्या हातावर पाणी टाक दे तिच्या.
सगळ्यांनी हात धुवा आणि खा थोडं थोडं. तुला खायचं का बाबी? मग खायचं, मग हात धुई, हात धुवून घे. तिकडं पण त्याला जागेवरच टाक पाणी. अगं त्यानं बूट काढला, त्याचे पाय भरतील. हां बस बस, ओके ओके. जास्त पाणी सांडू नका, पाणी कमी आहे.
बाजार नाही आणलं.
हां आपल्याकडे कमी आहे का?
आताच करा.
फोडलेलं नाही करते नाही. दीदीकडे दे, दीदीकडे दे, दीदीकडे. त्याला पण दे ग. हां
तुला तेव्हा अजून खायचे.
काय काय दिलेलं तेव्हा?
एवढ्यातून मध्ये खायचे का?
काय ग? मला नाही आवडत.
हा, तुम्ही पण दिलं ना
हा का? कोणी आणलेलं आणि कोणासाठी आणलं होतं?
आमच्यासाठी.
तुम्ही खाता मग नुसते
चला खावा.
एवढूसेच.
मामा अजून देते. देऊ का
हम्म हम्म छान आहे.
तुम्हाला?
बस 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 झालं, मला नको आता.
खावा. असं म्हणजे मामी आणू की
माम्या म्हणतो मला, माम्या म्हणतो का?
जे बोलेल ना ते बोलेल ना. 1 2 3 स्टार्ट. आउट आहे, आउट आहे गेमचे.
टॅम्पलीस
आम्ही दोघं आहे ना.
हे टॅम्पलीस नसतात म्हणत. Time please, time please.
मला बी, मी बी. ठीक आहे. 1 2 3 स्टार्ट.
1 2 3 ताल गो. मी नाही तुमच्यात, मी बोलू शकतो.
तुम्ही बोला फक्त.
ए हा बोलला, आउट झाला
आऊ
तू, आउट. तू पण बोलली, तू पण out.
Out आहे. तुम्ही जिंकलं, मी जिंकली. आता परत एकदम शेवटची बारी. 1 2 3 start.
1 2 3 time please. 1 2 3 time please, go out.
तुझं भांडणात लावू नको ना, असं ताट बीट नको.
अरे लय
नाही, ते डबल सांगलं.
खाजवलं नाही, ते गोल गोल फिरवताना घासलंय.
आता शेवटची बाबा घेऊन घेऊया. 1 2 3.
ए चला, जायचं का घरी आता? मग आता काय खेळायचं अजून?
किती वाजले?
आणि बाबा गेले तिकडच्या तिकडं तर मग.
आमचं टाइम किती? मला किती वाजले?
आता टाईम वाजले 6:30.
काय काय काय?
हां.
अजून टाइम आहे मग.
नाही, टाईम नाही अजून.
आम्ही क्लासला नाही चालू यायला उशीर.
हां.
लाईट बंद करा.
हां, काय बंद केलं? कुठे लाईट? लाईट चालू झाला काय आता?
हा.
मग लाटलंय ना आता, होऊ दे की लाईट चालू.
असं असं कर, हलवा.
असं हलवल्यामुळे चालू झालं काय? नाही की ते रात्रीचं लाईट उजेड चांगला यायसाठी चालू झाला आहे. छान येतोय की व्हिडिओ. हां, पाणी तिथंच आहे की, घे बॉटलमधून. दूर येईल पाणी दे. अरे तिच्यातलं संपलंय ते नको टाकून देते श्रेयांश.
नाही नाही, मम्मी नाही टाकून देणार.
अरे टाकून म्हणजे तिथं मागं ठेव चालेल. अरे ते कशाला तसं करतो? बॉटल सांडसाल पाणी दुर्वे. बस बस बस.
कोणाला कोणाला खेळवायचे? ए चला, आता पाऊस येतोय थोडा थोडा, आपण जाऊ. हां, ए पाऊस सुरू झाला, चला लवकर फास्ट चला, बाय बाय. पाऊस सुरू झालाय, बाय बाय करा तिघं पण.